जय हिंद विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं MARATHWADA ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, आत्तापर्यंतच्या पेपरचे विश्लेषण हा व्हिडिओ आपण घेऊन आलो. बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड होती जलसंपदा विभाग भरतीची. आता शेवटचे दोन दिवस राहिले आहेत, दोन व तीन जानेवारी ज्यांचा पेपर आहे त्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप बेनिफिशियल असणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस आत्तापर्यंतचे जेवढेही पेपर झाले त्यामधले सिलेक्टेड क्वेश्चन घेतलेले आहेत आणि हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमचा जी एसचा संपूर्ण पोर्शन त्याबरोबर मराठी बऱ्यापैकी कव्हर होणार आहे आणि तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये याचा एकदम चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. तर बघा, पहिल्या क्रमांकाचा प्रश्न आहे, हे प्रश्न आलेले आहेत, आपण इतर कुठून घेतलेले नाहीत, एकदम ऑथेंटिक प्रश्न आहेत. तर बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? आपल्याला विचारलं आहे सत्यशोधक समाजाची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे असा प्रश्न आला होता. तर बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना आपणा सर्वांना माहीत आहे, महात्मा फुले यांनी केली होती. त्याबरोबरच या प्रश्नावरच आपले एक दोन तीन प्रश्न कव्हर व्हावेत जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदा व्हावा, हाच आपला उद्देश असतो. त्यामुळे आपण डिटेलमध्ये याचं सोल्युशन देखील घेऊन आलो आहोत. अशा प्रकारचे प्रश्न आले तर तुम्ही टॅकल करू शकता. तर बघा, परमहंस सभा याची स्थापना दादोरा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली, बरोबर आहे. परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली. त्यानंतर प्रार्थना सभेची स्थापना तर्खडकर बंधूंनीच केली. त्याबरोबर आत्माराम आणि पांडुरंग या दोघांनी मिळून या सभेची स्थापना केली. त्यानंतर बघा, आर्य समाजाची स्थापना दयानंद सरस्वती यांनी केली आणि इंडियन सोशल कॉन्फरन्सची स्थापना एम जी रानडे रानडे त्याबरोबरच त्यांना म्हणतात महादेव गोविंद रानडे आणि त्याबरोबरच रघुनाथ राव या दोघांनी केली. त्यानंतर बघा, विशाल नाही या ठिकाणी करेक्शन आहे, इंडियन सर्व्हिस लीगची स्थापना ना म जोशी यांनी केली, बरोबर आहे. इंडियन सर्व्हिस लीगची स्थापना ना म जोशी यांनी केलेली आहे. त्यानंतर बघा, मानव धर्म सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनीच केली. मानव धर्म सभा, त्याबरोबरच प्रार्थना सभा आणि परमहंस सभा यांची स्थापना तर्खडकर यांनी केलेली आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, मुख्य सचिवाची नियुक्ती कोण करते? तर स नियुक्तीवर या ठिकाणी प्रश्न आला होता, त्यामुळे आपण बऱ्याच नियुक्ती या ठिकाणी घेतल्यात. बघा, राज्यपालाची नियुक्ती हे कोण करतात? राष्ट्रपती करतात. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती देखील राष्ट्रपतीच करतात. आणि मुख्य सचिवांची नियुक्ती बघा, मुख्य सचिवांची नियुक्ती कॅबिनेट समितीद्वारे केली जाते, जिचे अध्यक्ष असतात मुख्यमंत्री, बरोबर आहे. मुख्यमंत्र्याच्या अंडरमध्ये एक समिती असते कॅबिनेट, त्या त्याद्वारे सचिवांची नियुक्ती केली जाते. तर हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर बघा, मुलीसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली असं विचारलं आहे. मुलींसाठी किंवा स्त्रियांसाठी जे कार्य केले आपण ते संपूर्ण या ठिकाणी घेतलं आहे, जेणेकरून प्रश्न आल्यास तुम्ही तो प्रश्न सोडवू शकाल. तर मुलींसाठी पहिली शाळा महात्मा फुले यांनी सुरू केली, आपल्याला माहीत आहे, पुण्यामध्ये. त्यानंतर बघा, भिकोबा लक्ष्मण चव्हाण यांनी कामगारांच्या मुलासाठी मुंबई येथे अठराशे शहात्तरला पहिली रात्रशाळा सुरू केली. बघा, भिकोबा लक्ष्मण चव्हाण यांनी अठराशे शहात्तरला पहिली रात्रशाळा सुरू केली, जे की कामगारांच्या मुलासाठी होती, बरोबर आहे. त्यानंतर बघा एकोणीसशे आठला रमाबाई रानडे यांनी मुंबईमध्ये सेवा सदनची स्थापना केली. रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केली. त्यानंतर बघा न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांनी अठराशे पस्तीसमध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली. विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना महादेव गोविंद रानडे यांनी केली. त्यानंतर शारदा सदन, मुक्ती मिशन, कृपा सदन, प्रीती सदन आणि बार्तमी सदन व सदानंद सदन इत्यादीची इत्यादीची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली. पंडिता रमाबाईचं स्त्रियाबद्दल एक उल्लेखनीय कार्य आहे, त्यावर प्रश्न येऊ शकतो, म्हणून हा आपण या ठिकाणी प्रश्न घेतलेला व त्याचं विश्लेषण देखील घेतलेलं आहे. त्यानंतर बघा अठराशे सत्तावन्नच्या उठावावर देखील प्रत्येक शिफ्टमध्ये प्रश्न येत असल्यामुळे तो देखील आपण थोडक्यात कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्याच्यावर जशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात ते प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. तर बघा अठराशे सत्तावन्नच्या उठावात महाराष्ट्रातून कोणी प्रतिकार केला तर या ठिकाणी विचारले आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची नियोजित तारीख होती बघा एकतीस मे अठराशे सत्तावन्न ही होती. मात्र दहा मे अठराशे सत्तावन्नलाच या ठिकाणी उठावाला सुरुवात झाली आणि अठराशे सत्तावन्नच्या उठावाल्यांनी नानासाहेबास पेशवा घोषित केले. आपल्याला विचारण्यात येऊ शकतं की अठराशे सत्तावन्नच्या उठाववाल्यांनी कोणास पेशवा म्हणून घोषित केलं तर नानासाहेबांस पेशवा घोषित केले. त्यानंतर बघा अठराशे सत्तावन्नच्या उठावाला मेरठ या ठिकाणी सुरुवात झाली. सर्वात अगोदर जी सुरुवात झाली ती मेरठ या ठिकाणी सुरुवात झाली आणि अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे जे केंद्र होते ते या ठिकाणी बिथूर हे अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे केंद्र होते आणि बरोबर आहे. त्यानंतर बघा पुढे वळूया आपण, अजून थोडीशी ॲडिशनल माहिती याच्यामध्ये इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला अठराशे सत्तावन्नच्या उठावावर जर प्रश्न आला एक किंवा दोन तर तुम्ही इझी तो प्रश्न सोडू शकता. तर बघा उठावाचे ठिकाण आहे, त्यानंतर उठावाचे नेतृत्व आणि इंग्रजांचे नेतृत्व, ज्या ठिकाणी इंग्रजांचे अधिकारी नेतृत्व करत होते आपल्या इंग्रजी सैन्याच्या विरोधात त्यांचे देखील नावे एखाद्या वेळेस विचारले जाऊ शकतात. तर बघा दिल्लीमध्ये होतं जनरल बख्त खां यांचं आणि इंग्रजी अधिकाऱ्यांचं नाव होतं जॉन निकल्सन, जनरल हडसन. हे दिल्लीचं नेतृत्व आहे बघा जनरल बख्त खान. त्यानंतर बघा कानपूरमध्ये नानासाहेबांनी या ठिकाणी नेतृत्व केलं होतं आणि त्यांच्या विरोधात होतं ह्यू व्हीलर आणि कॉलिन कॅम्पबेल. त्यानंतर बघा लखनौमध्ये महत्त्वाचं आहे, लखनौवर खूप खूप ठिकाणी प्रश्न आलेले आहेत. बेगम हजरत महल आणि त्यांच्या विरोधात होतं हॅवलॉक, नील आणि ऑट्रम हे ब्रिटिश अधिकारी होते. त्यानंतर बरेली, रोहिलखंड हे तेवढंसं काही इम्पॉर्टंट नाही, याच्यावर प्रश्न आलेले नाहीत, तरी देखील आपण एकदा गो थ्रू करूया. खान बहादूर खान आणि विसेंट ऑथट आणि कॅम्पबेल. त्यानंतर बिहारवर प्रश्न आलेला आहे बघा, राणा कुंवरसिंग, कुंवरसिंग एक राजा होता जे की सत्तर वर्षाचे होते, त्यांनी या ठिकाणी बिहारमधून नेतृत्व केलं होतं उठावाचं आणि त्यांच्या विरोधात होते विलियम टेलर.
आणि फैजाबाद ज्याला आपण अवध म्हणतो त्या ठिकाणी मौलवी अहमदुल्ला आणि त्यांच्या अपो अपोजिट होते जनरल रेनर्ड. त्यानंतर ग्वाल्हेरमध्ये तात्या टोपे सर्वांना माहीत आहेत आणि त्यांच्या विरोधात होते ह्यू रोज. त्याबरोबर झाशीचे सर्वांना माहीत आहे राणी लक्ष्मीबाई, त्यांच्या देखील विरोधात किंवा त्यांनी जो दडपण्याचा प्रयत्न केला अठराशे सत्तावन्नचा उठाव, ते अधिकारी होते ह्यू रोज. त्यानंतर आसाममध्ये मनीराम दिवान यांनी या ठिकाणी अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं नेतृत्व केलं. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये जास्तीत जास्त त्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर बघा, पहिली बुलेट ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान धावली? तर हे करंटचा प्रश्न होता, त्यामुळे आपण घेतलेला आहे. भारतामध्ये कोणत्या ठिकाणी काय प्रथम झालं हे बऱ्याच परीक्षेमध्ये विचारलं जात आहे. त्यामुळे बघा, पहिली ब्रु बुलेट जी ट्रेन आहे ती मुंबई आणि अहमदा अहमदाबाद या दोन शहरादरम्यान धावली. त्यानंतर पाण्याखालील पहिली मेट्रो कलकत्ता या ठिकाणी सुरू करण्यात आली किंवा करण्यात येत आहे कलकत्ता या ठिकाणी, बरोबर आहे. त्यानंतर भारतातील पाण्यावरील पहिली मेट्रो कोची या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. हे देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या शिफ्टमध्ये हा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेचा निधी पुढीलपैकी कोण मंजूर करते? स्थानिक स्वराज्य संस्थेवर प्रश्न विचारले आहेत, त्यामध्ये जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यावर प्रश्न येत आहेत, त्यामुळे ते देखील आपण थोडक्यामध्ये बघूया. स्थानिक स्वराज्य संस्थेचा निधी राज्य शासन मंजूर करतं, त्यानंतर ग्रामपंचायतचा निधी पंचायत समिती मंजूर करते आणि जिल्हा परिषदेचा सचिव हा त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारीच हा असतो. बघा, जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो तर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हाच असतो आणि ग्रामपंचायतचा सचिव कोण असतो तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. हे देखील आपल्याला विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा, नगरसेवक होण्यासाठी वयाची अट किती आहे? मित्रो, आपण जे एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ बघला होता मी त्यामध्ये सांगितलं होतं की कोणत्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न येत आहेत. ते व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व व्हिडिओची लिंक देतो, तुम्ही एकदा शॉर्टमध्ये ते व्हिडिओ बघून घ्या. त्यामधूनच प्रश्न येत आहेत, सर्व विद्यार्थी म्हणत आहेत सर यामधूनच प्रश्न येत आहेत, त्यामुळे तुम्हाला देखील त्याचा फायदा होऊ शकतो. तर बघा, नगरसेवक होण्यासाठी वयाची अट किती आहे? तर विधानसभा व लोकसभा उमेदवारांसाठी या ठिकाणी पंचवीस वर्ष अट आहे, तर पंचायत राज संस्थेच्या उमेदवारासाठी एकवीस वर्ष आहे, बरोबर आहे. तर त्या ठिकाणी पंचायत राजमध्येच नगरसेवक देखील येतं, त्यामुळे या ठिकाणी एकवीस वर्ष हे याचं उत्तर असणार आहे. नगरसेवक होण्यासाठी एकवीस वर्ष तुमचं वय असणं गरजेचं आहे. त्याबरोबरच विधान परिषद व राज्यसभा उमेदवारांसाठी तीस वर्ष वयोमर्यादा तुमची असणं गरजेचं आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपालासाठी पस्तीस वर्ष तुमचं वय असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्या पदासाठी पात्र असणार आहात. त्यानंतर बघा, मणिपूरची राजधानी कोणती आहे विचारलेलं आहे. मणिपूरची राजधानी ही मेघालय आहे. त्यानंतर बघा, बऱ्याच राज्याच्या राजधान्या, जेणेकरून ईशान्येकडील राज्यांच्या राजधान्या बऱ्याच परीक्षेमध्ये विचारल्या जातात, आपण रेल्वेला देखील बघत असतो, अशाच ऑड राज्यांची राजधानी आपल्याला विचारण्यात येत आहे. त्यामुळे या ठिकाणी अजून आपण या ठिकाणी राजधान्या घेतल्या आहेत. बघा, आसामची राजधानी ही आहे दिसपूर, या ठिकाणी आसामची राजधानी आहे. त्यानंतर लक्षद्वीप राज्याची राजधानी करावती ही आहे.
लक्षद्वीप काय आहे तर केंद्रशासित प्रदेश आहे, त्याची राजधानी ही करावती आहे. त्यानंतर नागालँडची जी राजधानी आहे ती कोहिमा आहे आणि मणिपूरची राजधानी ही इम्फाळ आहे. या ठिकाणी बघा थोडंसं करेक्शन आहे, मेघालय नसून मणिपूरची राजधानी ही इम्फाळ आहे. थोडंसं प्रिंटिंग मिस्टेक या ठिकाणी टायपिंगमध्ये थोडीशी मिस्टेक झाली आहे. तर मणिपूरची राजधानी ही असणार आहे इम्फाळ या ठिकाणी. तर हे देखील तुम्ही करेक्शन करणं गरजेचं आहे. थोडंसं मित्र व्हिडिओ फास्ट घेत असल्यामुळे या ठिकाणी मिस्टेक होत असतात. चला तर वळूया पुढे. त्यानंतर बघा, सर्वात जास्त पांढरे सोने आणि बियाणे कोणत्या विभागात होतात किंवा त्याचं उत्पादन होतं? तर पांढरे सोने म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे कापूस, आणि महाराष्ट्राशी रिलेटेड भूगोलाशी संबंधित प्रश्न असल्यामुळे बघा, विदर्भात कापसाच्या पिकाला आवश्यक असणारी काळी कसदार मृदा व कोरडे हवामान असल्यामुळे तेथे कापसाचे सर्वाधिक उत्पादन होते. तर योग्य उत्तर काय असणार आहे? विदर्भामध्ये सर्वात जास्त पांढरे सोने अर्थात कापसाचे उत्पादन होते. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्याला पांढरे सोने पिकवणारा म्हणजे सर्वाधिक कापूस पिकवणारा जिल्हा म्हणतात. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कापूस उत्पादन होतं, त्या जिल्ह्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा देखील म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर अजून काय काय महत्त्वाचं आहे बघा, सर्वात जास्त केळी उत्पादन जळगाव जिल्ह्यामध्ये होते आणि जास्त संत्रीचे उत्पादन नागपूर जिल्ह्यामध्ये होते. त्यानंतर बघा, सर्वात जास्त ज्वारीचे उत्पादन या ठिकाणी सर्वात जास्त ज्वारीचे उत्पादन सोलापूर जिल्ह्यामध्ये होते. सोलापूर जिल्हा हा उत्पादनामध्ये ज्वारी उत्पादनामध्ये सर्वात प्र पहिल्या क्रमांकावर या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, मोसिनराम हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर मोसिनराम काय विचारलं जात आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर मोसिनराम हे ठिकाण मेघालय या राज्यामध्ये आहे. मोसिनराम हे ठिकाण मेघालय राज्यामध्ये आहे. हे भारतातील किंवा सर्वात जास्त पाऊस या ठिकाणी होतो म्हणून त्याला काय म्हटलेलं आहे या ठिकाणी मोसिनराम हे ठिकाण या परीक्षेमध्ये विचारले आहे. तर बघा, मोसिनराममध्ये वार्षिक पाऊस अकरा हजार आठशे बहात्तर मिलीमीटर एवढा होतो. त्यानंतर चेरापुंजी एक आहे बघा, वार्षिक पाऊस त्या ठिकाणी नऊ हजार तीनशे मिलीमीटर एवढा होतो. आणि अंगुम एक कर्नाटक या ठिकाणी सात हजार सातशे चोवीस मिलीमीटर एवढा पाऊस होतो आपल्याला विचारण्यात. आणि महाराष्ट्राशी रिलेटेड जर आपल्याला माहीत आहे, आंबोलीमध्ये सर्वाधिक पाऊस होतो महाराष्ट्रामध्ये आणि वार्षिक पाऊस त्या ठिकाणी सात हजार पाचशे मिलीमीटर होतो. तर मोसिनराम हे जगातील सर्वात जास्त पाऊस पडणारे ठिकाण असल्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आणि हे जे भारतातील इतर राज्यामधील शहरे आहेत किंवा ठिकाणे आहेत त्या ठिकाणी या प्रमाणात पाऊस होतो, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा, उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी अरण्य पुढीलपैकी कुठे आढळतात? तर भूगोलावर देखील खूप प्रश्न येत आहेत. तर उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी अरण्य कुठे आढळतात? तर बघा, ऐंशी ते एकशे वीस सेमी पर्जन्यमान असलेल्या प्रदेशामध्ये ही वने आढळतात. सातपुडा पर्वतरांग, अजिंठा डोंगररांग विदर्भातही ही उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी अरण्य आढळतात. त्यानंतर त्यामध्ये वृक्ष बघा, सागवान, शिसम, पळस, धावडा, बिजसाल, लेंडी, अंजन, खैर अशा प्रकारचे या ठिकाणी वृक्ष आढळतात. त्यांचे आर्थिक महत्त्व अधिक असते. आणि उष्णकटिबंधीय सदाहरित वने कोकणात आढळतात बघा आणि त्याच्या पायथ्यालगत आढळतात. उष्णकटिबंधीय सदाहरित वने कोकण भागात सह्याद्री पायथ्यालगत आढळतात. त्यानंतर उष्णकटिबंधीय निम निम सदाहरित वने जर आपल्याला विचारलं, उष्णकटिबंधीय निम सदाहरित वने जर म्हटलं तर पश्चिम किनारपट्टीवर, कोकणात आणि घाटमाथ्यावरही आढळतात. तर ह्या तिन्ही प्रकारची वने आपण या स्लाइडमध्ये कव्हर केल्या, तुम्ही याचा देखील स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर बघा मराठी घेऊया थोडंसं. मराठीमध्ये कोणकोणते इम्पॉर्टंट प्रश्न येत आहेत, कशावर जास्त भर या ठिकाणी टी सी एस देत आहे, तेच प्रश्न या ठिकाणी समावेश केला आहे. मित्रो, मी या ठिकाणी इतरही प्रश्न घेऊन या ठिकाणी एक्सप्लेनेशन दिलं असतं, पण ते तुमच्या काही उपयोगी पडणार नाही. जे प्रश्न आले होते तेच आपण दोन दिवसाचे ॲनालिसिस किंवा त्याच्याही अगोदरचे जे आपण पेपर ॲनालिसिस दिले होते त्यामधले मॅक्झिमम प्रश्न घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. समानार्थी शब्द निवडा विचारलेत आहे. झाडचं या ठिकाणी समानार्थी शब्द कोणते आहेत बघा, तरु, पादप, द्रम आणि वृक्ष हे काय आहे झाड या शब्दाचे किंवा याचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर बघा पृथ्वी, पृथ्वीचे समानार्थी शब्द काय आहेत? क्षमा, धरती, भूमी, वसुंधरा, अवनी, क्षिती. आणि पत्नीचे समानार्थी शब्द बघा, भार्या, बायको, कांता, दारा, जाया. त्यानंतर कमळ या शब्दाचे समानार्थी शब्द बघा, पंकज, कुसुम, नलिनी समानार्थी शब्द आहेत. याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही आणि या ठिकाणी एकदा रिवाईज केल्याच्यानंतर तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच हे प्रश्न पाहायला मिळतील. त्यानंतर बघा समानार्थी शब्द ओळखा. चंद्राचा या ठिकाणी समानार्थी शब्दाला ओळखण्यास सांगितलं होतं परीक्षेमध्ये किंवा रिपीट झाला होता. तर चंद्र याचं बघू शकता तुम्ही, सुधाकर, शशी, हिमांशू. सिम सुधाकर, शशी आणि हिमांशू या ठिकाणी चंद्राचे काय आहेत समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर बघा सूर्य, सूर्याचे समानार्थी शब्द मित्र, रवी, आदित्य, भानू आणि भास्कर हे काय आहेत याचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर बघा समुद्राचे समानार्थी शब्द काय आहेत तर सागर, सिंधू, अर्णव आणि रत्नाकर हे काय आहेत समुद्राचे समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर पाण्याचे समानार्थी शब्द बघा, जल, अंबू, पय, जीवन, सलील आणि वारी हे पाण्याचे समानार्थी शब्द आहेत. याचा देखील तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. त्यानंतर बघा प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता समानार्थी शब्द बघितले होते महत्त्वाचे आणि आता आपण या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द बघूया जे की परीक्षेमध्ये आलेले आहेत. तर प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे बघा अर्वाचीन. त्यानंतर ऐच्छिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अपरिहार्य. त्यानंतर पुरोगामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रतिगामी. अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अग्रज आणि जनक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे जननी. त्यानंतर बघा अजून एकदा विरुद्धार्थी शब्द आपण या ठिकाणी घेतले आहेत. खूप दोन ते तीन प्रश्न किंवा चार प्रश्न मॅक्झिमम तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे विरुद्धार्थी प्रश्नाचा समावेश केलेला आहे शब्दांचा. रणशूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे रणभीरू. उन्नती या शब्दाचा शब विरुद्धार्थी शब्द आहे बघा या ठिकाणी अवनती आहे, या ठिकाणी मिस्टेक आहे टायपिंगमध्ये. तर या शब्दाचा जो आहे अवनती, उन्नतीचा आहे विरुद्धार्थी शब्द अवनती. राजमार्गचा आहे बघा अडमार्ग. उदयचा आहे अंत, या ठिकाणी उदयचा आहे अस्त आहे, या ठिकाणी अस्त आहे उदयचा उदयचा या ठिकाणी अस्त आहे बघा, उदय आणि अस्त. त्यानंतर खोंडचं या ठिकाणी कालवड आहे. हे थोडंसं करेक्शन आहे, तुम्ही बघू शकता, तुमच्या लक्षामध्ये निश्चितच राहील. त्यानंतर बघा या ठिकाणी पुढील शब्दसमूहाकरता योग्य म्हण शोधा. मित्रो, म्हणी देखील दोन ते तीन मराठीमध्ये पाहायला मिळत आहेत, त्यामुळे म्हणीचा देखील आपण यामध्ये समावेश केलेला आहे. तर बघा, धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही, या म्हणी यासाठी एक म्हण शोधा आपल्याला विचारलं आहे. तर मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची या योग्य शब्दसमूहाकरिता ही म्हण आहे. धोक्याची कामे करायला कोणी पुढे येत नाही, त्याला काय म्हणतात, मांजराच्या गळ्यात घंटा कोणी कोणी बांधायची. त्यानंतर बघा, भित्र्या माणसावरच संकटे कोसळतात यासाठी एक म्हण आहे बघा, भित्यापाठी ब्रह्मराक्षस. त्यानंतर बावळी मुद्रा आणि देवळी निद्रा यासाठी म्हण आहे बघा, दिसण्यात बावळा पण व्यवहारात चतुर या शब्दासाठी ही आहे म्हण, बावळी मुद्रा आणि देवळी निद्रा. त्यानंतर बघा, मोठ्या माणसाच्या अंगी देखील दोष असतात यासाठी योग्य म्हण आहे दिव्याखाली अंधार. आपण म्हणत असतो दिव्याखाली अंधार, ही काय आहे, मोठ्या माणसाच्या अंगी देखील दोष असतात. त्यानंतर पुढील वाक्यप्रचार पूर्ण करणार करा असं विचारलं आहे. वाक्यप्रचारावर देखील प्रश्न येत आहे. तर पय दक्षिणा त्याचं पूर्ण आहे बघा, लक्ष प्रदक्षिणा. त्यानंतर बुडत्याचा पाय खोलात हे देखील एक वाक्यप्रचार आहे. अति या ठिकाणी अति आहे, तुम्ही करेक्शन करा या ठिकाणी. अति शहाणा त्याचा बैल रिकामा, आपण लहानपणापासूनच ही म्हण आपल्या सर्वांना या ठिकाणी माहीत आहे, अति शहाणा त्याचा बैल रिकामा. त्यानंतर बघा, आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, एक जानेवारी. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. याबरोबरच तुम्हाला या वर्षामध्ये पोस्ट मिळेल अशी आपण या ठिकाणी आशा करूया. बघा, एक तुमच्यासाठी मोटिवेशनल क्वाईट घेऊन आलो मी. पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवीन दिशा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जेही विद्यार्थी मित्र या ठिकाणी दोन तीन वर्षापासून तयारी करत आहेत किंवा आताही तयारी करत आहेत त्या सर्वांना या वर्षामध्ये पोस्ट मिळणारच आहे. फक्त तुम्ही हार मानायची नाही आणि मराठवाडा अकॅडमीसोबत तुम्ही शेवटपर्यंत जोडून राहा. तुम्हाला मोस्टली मोस्ट इम्पॉर्टंट कंटेंट या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न आमची टीम करत आहे. त्यामुळे तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या आणि तुमच्या परिवाराला. मराठवाडा अकॅडमीकडून नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि यशाचे जावो हीच या ठिकाणी ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया. तर thank you मित्र, तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पाहिलात आणि तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता आणि व्हिडिओला लाईक देखील करू शकता. उद्या एक नवीन व्हिडिओ येणार आहे, स्पर्धा परीक्षा आणि नवीन वर्ष येणाऱ्या काळामध्ये कोणकोणत्या परीक्षा येणार आहेत त्याबद्दल तुम्हाला तयारी कशी करायची आहे आणि आपण आपल्या अकॅडमीवरती एक फ्रीमध्ये कोर्स घेणार आहोत जे की मॅथ आणि रिझनिंगसाठी बेस्ट असणार आहे. त्याबरोबर इतरही विषयाचे कोर्सेस आपल्या चॅनलवर येणार आहेत, त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करायला विसरू नका. आणि मित्रो, कमेंट बॉक्समध्ये काही क्वेरीज असतील तर विचारत चला, आमची टीम तुम्हाला नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फक्त आणि फक्त अभ्यास करत राहा. जय हिंद, वंदे मातरम.